आपलं नाव काय भाऊ देवाजी पाटील देवाजी पाटील तुम्ही या बुडाला पूर्ण आंघोळ घातलेली आहे बरोबर आहे त्याचा फायदा काय झाला त्याचा फायदा जवळजवळ म्हणजे संपत आला हे तेलकट झाड दिसतं नाही आठ डिंका आहे आणि तो आता वाळून गेला म्हणजेच ह्या ज्या बुडावर टाकलेलं होतं आपण ही पेस्ट हो याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर हा डिंक्या गेला याच्यावर बरोबर आहे तुम्ही स्वतः पाहू शकतात ना ते, ते वर डिंक्याला आंघोळ घातली डिंक्या गेला हो बर हे किती वेळेस आंघोळ घातली तुम्ही आता शेष आतापर्यंत दोनदा झालं पण बोर्डो पेस्ट आता लावणार नाही तुम्ही नाही आम्ही रासायनिक काहीच वापरणार नाही पेस्टिसाइड नाही किंवा मटेरियल नाही याला काय वापरलं याला काय नाही हेच बावरीच आणि अल्ट्रासी मित्र गायचं शेण काळा गो बर किती वेळेस आता हे झालं दोन वेळेस झालं सर दोन वेळेस म्हणजे किती दिवसाचा फरक ठेवून पंधरा दिवसाचा लगेच लगेच त्याचा रिजल्ट मिळाला कुणी गेला रिझल्ट मिळाला तसं तर भाऊ आपला पाचोरा जिल्हा जळगाव मधून आहेत आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते नेहमी हे बघत असतात तर त्यांना जे प्रयोग केला त्याच्याबद्दल आपण शुभेच्छा देऊ आणि याचा सविस्तर व्हिडिओ आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती यांचा नक्कीच टाकू पण आता जर तुम्ही पाहत असाल तर कुठेही ढिंक्या तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही बरोबर आहे ना डिंक्या लगेच सुकलो हो डिंक्यू अग्रस्त झाड हे बरोबर पण हे टाकल्यानंतर वाळला तो गेला बायोरीच आणि अल्ट्रास्टीव वापरू गाईचं गाईचं गोमूत्र शेणखत देशी गाईचं बरं सेंद्रिय शेतीमध्ये ताकद आहे बरोबर आहे ना जैविक शेतीमध्ये ताकद आहे नक्कीच धन्यवाद राम राम